माझी एकच इच्छा आहे की या भिरूड साहेबांची बदली ही झालीच पाहिजे.
अशा सिटीमध्ये जर अधिकारी एवढे कर्मचारी असताना जर काम करत नसेल तर या अधिकाऱ्याला ठेवूनच काय फायदा, याची बदलीच करायला पाहिजे. रात्री लाईट गेलेली होती, जवळजवळ 9 वाजेपासून गेली होती, 3:30 वाजेपर्यंत लाईट नाही होती. आज दुपारपासून लाईट गेलेली आहे. तसंच आपला पुढचा परिसर जो आहे खान बंगला, तिथे तर रात्रीपासून लाईट नाही. बरं, हा आजचा प्रॉब्लेम नाही आहे. इथले अधिकारी कोण आहे, त्याला किती वेळ सांगून झालं, त्यांना किती समजून सांगितलं, वरपर्यंत कंप्लेंट केल्या आहे, मी स्वतः कंप्लेंट केलेली आहे. आम्ही एक व्यावसायिक आहे, एवढा काही त्रास होतो लाईट बिलचा. अहो, मी दर 2-2, 3-3 महिन्याला लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये लाईट बिल भरलेलं आहे यांना व्यवसायाच्या दुकानाचं, तरी यांचा एवढा त्रास आहे. आणि ते अधिकारी कोणत्या धुंदीत राहते त्यांनाच माहिती.
बरं, काल रात्रीपासून खान बंगल्याकडे लाईट गेलेली, आता सायंकाळचे 5 वाजलेले आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
रात्री 9 वाजेपासून लाईट नाही आहे तिथं, आता 5 वाजत आले तरी लाईट नाही. जवळजवळ 16, 17, 18 तास होऊन गेले लाईट नाही. हे काय, आपण राहतो कुठे आहे, काय आहे? आता पहिले त्यांनी 2 दिवस तर लाईट बंद ठेवलेली होती की झाडं तोडायचे अमुक आहे, म्हणजे दर 8 दिवसातून काही ना काही असतं. डायरेक्ट 8-8, 10-10 तास लाईट जर गायब होते सिटीमध्ये, एवढ्या चांगल्या स्मार्ट सिटीसारखी सिटी आहे आपली, अशा सिटीमध्ये जर अधिकारी एवढे कर्मचारी असताना जर काम करत नसेल तर या अधिकाऱ्याला ठेवूनच काय फायदा, याची बदलीच करायला पाहिजे. याच्याविषयी एवढ्या कंप्लेंट आहेत, एवढा काही विषय आहे, फोन बंद आहे. आता कालपासून फोन बंद आहे, अधिकारीचा फोन कायम बंद असतो. मग कोणाला भेटायचं? वायरमनांना फोन करायचा, लाईनमनांना, ते सांगतात बाबा आमच्या हातात काही नाही, अधिकाऱ्यांशी बोला. आता लोकांनी जायचं कोणाकडे? लोकप्रतिनिधी नाही राहिले आता, नगरसेवक नाही,
बरं, महावितरणच्या अधिकाऱ्यांना राजकीय लोकांचा पाठपुरावा आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
आता माझ्या तर काही अशा लक्षात नाही आलं, पण असू शकतो. जर तो एवढ्या वर्षापासून इथं काम करतो, एवढ्या कंप्लेंट जाऊन बी त्याची बदली नाही होते, तर म्हणजे काहीतरी विषय असेलच ना त्यांचा.
म्हणजे साठालोट आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
असू शकतं, कारण एवढं सगळे अर्ज जाऊन जर एवढ्या कंप्लेंट जाऊन जर त्यांची बदली नाही होते म्हणजे असेलच ना काहीतरी.
जवळपास काल संध्याकाळी जवळपास 4 वाजल्यानंतर वादळाला सुरुवात झाली. तेव्हापासून जवळपास आज 5:15 वाजत आले, तरीसुद्धा MSEBकडनं रात्री काहीतरी थोडा वेळ लाईट आली, त्यानंतर वापस लाईट गेली, अजूनपर्यंत लाईट आलेली नाही. हा MSEBचा पूर्णतः भोंगळ कारभार आहे. यामध्ये जवळपास खान बंगला असेल, विखे पाटीलचा परिसर असेल, केवल पार्क असेल, हा पूर्ण परिसर एकदम छोटं क्षुल्लक कारण जरी असेल, आत्ता पावसाला कुठेतरी म्हणजे सुरुवातच नाही. हा अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पावसामध्ये ही अवस्था आहे. भर पावसामध्ये नागरिकांनी काय करायचं? असं वाटतं की आपण शहरामध्ये राहत नसून ग्रामीणमध्ये, खेड्यामध्ये राहत आहोत. खेड्यामध्ये शहरापेक्षा म्हणजे जी खेड्याची परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती आज शहरामध्ये पाहावयास मिळते. अक्षरशः नागरिकांना एवढा याचा त्रास होत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, वरती बिल्डिंगमध्ये पाणी चढण्याचा प्रॉब्लेम असेल, घरातील लाईटचा प्रॉब्लेम असेल, बाकी सर्व इतर शाळेतील मुलं असतील, सर्वच गोष्टीचा त्रास हा खूप भयानक परिस्थितीमध्ये आहे. आज जवळपास म्हणजे कालपासून जे लाईटचे प्रॉब्लेम आहेत, या लाईटच्या प्रॉब्लेमचा आसरा घेऊन जे टवाळखोर आहेत, आता एक रात्रीचं जर आपण उदाहरण घेतलं तर पडळमाळ्यातला प्रश्न असेल किंवा इतर आणखी भरपूर काही असे प्रश्न आहेत की तो लाईट ज्यावेळेस लाईटचा प्रॉब्लेम येतो तर त्यावेळेस या अंधाराचा फायदा घेऊन हे लोक त्याचा गैरफायदा घेऊन कोणाचे दुकान फोडायचं असेल किंवा चोरी मारीचे काही प्रकार असतील याचा आसरा घेतात. याला जिम्मेदार कोण? याला मित्र म्हणतो स्पष्ट माझा आरोप आहे की स्पष्ट आणि स्पष्ट MSEB याला जिम्मेदार आहे. तर MSEBने या सर्व गोष्टीची पूर्वकल्पना द्यायला पाहिजे असेल, पूर्वकल्पना जर दिली असती किंवा ह्या गोष्टीवरती सोल्युशन काढलं असतं तर या गोष्टी आज घडल्या नसत्या. आज MSEBचे जे अधिकारी आहेत यांना माझा पूर्ण विरोध आहे. यामध्ये MSEBचे मीटरचा प्रश्न असेल किंवा लाईटचा प्रॉब्लेमचा लाईटचा प्रश्न असेल, हा निव्वळ आणि निव्वळ हे भिरूड साहेब यांचा हा पूर्ण जो भोंगळ कारभार आहे हा आज कुठेतरी निदर्शनास येतो आणि सर्व नागरिकांमधून त्यांच्याविषयी सगळ्या चुकीच्या प्रतिक्रिया आहेत. या गोष्टीवरती त्यांचा अंकुशच नाही. यांचं माझं स्पष्ट मत आहे, त्यांच्याकडनं जर होत नसेल तर त्यांची सरळ बदली करण्यात यावी.